36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील सद्गुरू विहार कॉलनी येथील जनतेच्या खूप मोठ्या प्रमाणात समस्या, येथील रस्त्यांचे खड्डे, नाल्यांच्या समस्या आणि इलेक्ट्रिक बल्बसुद्धा रात्रीला अंधार असतो. 2 ते 3 महिन्यांपासून खूप मोठ्या प्रमाणात त्रास सुरू आहे व बाजूच्या शेतपरिवारातील जनावरे येतात. जंगली डुक्कर, नीलगाय, सरपटणारे वन्यजीव प्राणी यांचा सुद्धा त्रास आहे. येथील नागरिक श्री तेजस पटकाडे, दिनेश साव, विलासराव वाघ, देवेंद्र लिलारे, डॉक्टर डेहनकर, पांडुरंगजी कडू, प्रवीण सावरकर, मंगेश तुमसर आदींसह नागरिक या ठिकाणी आक्रमक झाले असून समस्यांवर कोणाचंही लक्ष नाही. लवकरात लवकर या समस्या दूर कराव्या अशा मागण्या आता नागरिक करतात.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील गुरुकुंज मोझरी येथील सद्गुरू विहार या ठिकाणावर आले असून येथील समस्या जनतेचा काय आहे ते जाणून घेऊया. तुमचं नाव?
मी हेमंत सुरेशराव बोबडे, इथला रहिवासी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष आहे. मी ह्या सद्गुरू विहाराबद्दल BDO साहेबांना एक दीड महिन्यापूर्वीला एक निवेदन सगळ्या लोकांना घेऊन BDO साहेबांकडे मी निवेदन दिलं आहे की इथे रोड, नाली, लाईन इथला मोठा इथं विषय गंभीर असून वारंवार त्यांना तक्रारी देऊन पण अजूनपर्यंत कुठलाच त्याच्यावर तोडगा निघालेला नाही आहे. आणि इथे 200-250 लोकांची ही वस्ती आहे आणि इथले लोक पूर्णपणे ग्रामपंचायतला टॅक्स वगैरे नियमित हे करतात, पेड करतात. तरीसुद्धा ग्रामपंचायत इकडे कुठलाच ग्रामपंचायतचा वार्ड मेंबर असो, उपसरपंच असो, सरपंच असो, कुठलाच कर्मचारी इकडे येऊनही बघत नाही. इथले लोक वारंवार ग्रामपंचायतला जाऊन सूचना देऊन ते लोक आखरी थकून गेलेले आहे. अशा परिस्थितीत
आपण ग्रामपंचायतला निवेदन दिले आहे की?
हो, ग्रामपंचायतला निवेदन दिले आहे, BDOला दिले आहे, जिल्हा परिषद CO मॅडमला दिलेले आहे. यांची अजून आपलं
अच्छा, मेन समस्या कुठल्या इथं? रस्त्याचं आहे की इलेक्ट्रिकचं आहे?
इलेक्ट्रिक आहे main.
Line pole.
Street light बंद आहे इथली. वारंवार सांगून राहिलो, इथले वायरमन इथं राहत नाही. वायरमनला दिवसभरात 10 फोनं करा, कधीच कोणी कोणी याच्यावर लक्ष देऊन पाहत नाही.
हे किती दिवसापासून चालू आहे?
हे तर कंटिन्यू बाबा, हे तर 2-4 महिने झाले चालू आहे.
2 महिने झाले.
लागते, पुन्हा बंद होते. पुन्हा सांगायला गेलो तो वायरमन नाही आहे, तो म्हणते तिथला कर्मचारी नाही आहे. आणि चालू झाल्यानंतर डे नाईट लाईट चालू राहतात. ग्रामपंचायतला कर्मचाऱ्याची जबाबदारी आहे की संध्याकाळी चालू करणे आणि सकाळी बंद करणे. तर इथल्या ग्रामपंचायतचा कर्मचारी अजूनपर्यंत कधी बंद करायला लाईट आला नाही.
आलं नाही.
तर आपण येथील नागरिक म्हणून दुसऱ्यांची विशेष माहिती घेऊया. कुठल्या प्रकारचं आपल्याला इथे प्रॉब्लेम काय नेमकं?
मी विलास वाड येथील सद्गुरू विहार येथील रहिवासी असून <clears throat> येथील स्ट्रीट लाईटचा हा मेन प्रॉब्लेम आहे, कारण की आजूबाजूला शेती पूर्ण जंगल एरिया असल्यामुळे तिकडे फवारणी केल्यानंतर तिथले ते जो हे आहे साप वगैरे त्या जनावर याच्या फवाऱ्यामुळं आमच्या घरापर्यंत येतात आणि आम्हाला आमचे छोटे छोटे मुलं असल्यामुळं आम्हाला त्याचा खूप त्रास आहे.
जनावर हा घरापर्यंत येतात.
तिथे असे खूप मोठमोठे असे सापं दिसतात की ते पाहून आम्हाला आमच्या मुलांना एकटं दुकटं सोडत दरवाजे बंद करून घरामध्ये राहावं लागते. तसेच रस्त्याची समस्या, रस्त्यामध्ये येण्या जाण्याच्या चिखलामुळे गाडी कधी फिसकटेल कधी पडल आणि असे कित्येक प्रकार होऊन गेलेले आहे आतापर्यंत.
यावर निवेदन दिले आहे का तुम्ही?
या अगोदरही आम्ही निवेदन पुष्कळ वेळा केले आहे. हेमंत भाऊनी निवेदन दिलेले आहे. हेमंत भाऊ स्वतःहून आले होते तिथे ग्रामपंचायतला. 8 दिवस अगोदर आम्ही ग्रामपंचायतला जाऊन भेटलो, त्यांनी उडवाउडवीचे आम्हाला उत्तर दिले. त्याच्यामुळं आम्ही काही त्याच्यानंतर गेलेलो नाही.
अशा प्रकारे जनतेची प्रतिक्रिया घेतल्यामुळं येथील प्रशासन व कर्मचारी वर्ग यांची दक्षतापूर्व लक्ष नसल्यामुळं येथील नागरिकांनी आज न्यूज G9 Maharashtra Nandkishor मते यांना परस्पर स्थळ पाहणी करण्याकरिता बोलावले.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.